नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक बालभारती इयत्ता तिसरी भाग 1 या पुस्तकातील गणित इयत्ता तिसरी या विषयातील गुणाकार शिकणार आहोत. पान नंबर आहे 45. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण अभ्यास करू गुणाकार. मागच्या काही भागामध्ये आपण बेरीज वजाबाकी शिकलो होतो. आज आपण गुणाकार शिकणार आहे. तर या ठिकाणी काही उदाहरणाच्या माध्यमातून आपण गुणाकार शिकण्याचा प्रयत्न करणार आहोत. शिक्षक दिनाला ताईने ताईंना देण्यासाठी फुलांचा गुच्छ तयार केला. त्यासाठी टोनी, सोनू, सलमा, जानू व नंदू यांनी प्रत्येकी 2 फुले आणली. त्या फुलांचा एक सुंदर गुच्छ सोनूने तयार केला. या ठिकाणी प्रत्येक मुलाने 2-2 फुले घेतलेली आहेत. ती फुले एकत्र करून ते गुच्छ तयार केलेला दिसत आहे. ताई म्हणते, छान, किती सुंदर आणि मोठा गुच्छ झाला आहे. ताई म्हणते, एकूण किती फुलांचा गुच्छ आहे हा? तर पाहू. टोनी म्हणतो, प्रत्येकाने आणलेली 2 अशी 5 जणांची मिळून 10 फुले झाली. प्रत्येकाचे 2-2 मिळून 10 फुले झाली. त्याचा गुच्छ तयार केला. जॉन म्हणतो, प्रत्येकाची 2 फुलं अशी एकूण 5 जणांची फुलं म्हणजे 5 वेळा 2 घेऊन केलेली बेरीज. 5 वेळा 2, 2 अधिक 2 अधिक 2 अधिक 2 अधिक 2 असे 5 वेळा घेतले, एकूण झाले 10. ताई म्हणते, 2 अधिक 2 अधिक 2 अधिक 2 अधिक हे 2 गुणिले 5 असे लिहितात. 10 हा 2 आणि 5 यांचा गुणाकार आहे, म्हणजे 5 दुने 10 किंवा 2 बे पंचे 10. आता इथे चित्रे आहेत, त्यात किती फळे आहेत ते मोजूया. सोनू म्हणतो, एका वेळी 4 लिंबे अशा 2 ओळी, 4ची दुप्पट म्हणजे 8 लिंबे. 4 ही संख्या 2 वेळा घेऊन केलेली बेरीज म्हणजे 4ची दुप्पट. 4 ही संख्या 2 वेळा घेतली म्हणजे 4 दोन्ही 8 असे झाले. समजलं बालमित्रांनो? आता दुसरे उदाहरण समजून घेऊ. टोनी म्हणतो, एका वेळी 4 काकड्या अशा 4 ओळी, 4ची 4 पट म्हणजे 4 चौक 16. इथे पहा, 4 4 काकड्या आहेत आणि त्याच्या ओळी पण 4 आहेत, म्हणजे एकूण झाले 16 काकड्या. अशा पद्धतीने आपण 4 गुणिले 4 केले म्हणजे उत्तर 16 येते. 4 अधिक 4 अधिक 4 अधिक 4 वेळा केले तरी पण 16 उत्तर येते. आता आपण हे उदाहरण पाहू. सलमा म्हणते, एका वेळी 4 पेरू अशा 3 ओळी म्हणजे 4ची तिप्पट. 4च्या 3 ओळी, 4 पेरूच्या 3 ओळी म्हणजे 4 गुणिले 3, 4 त्रिकम 12 उत्तर आले. म्हणजेच किंवा 4 अधिक 4 अधिक 4 केले तरी पण उत्तर 12 येते. आता पुढचे उदाहरण पाहू. जॉन म्हणतो, एका वेळी 4 आंबे अशा 10 ओळी केल्या. इथे 4 4 आंब्यांच्या 10 ओळी केल्या म्हणजे 410 पट म्हणजे 40 आंबे. 4 गुणिले 10, 4 10 40.
अशा पद्धतीने उदाहरण सोडवायचं आहे. आता पुढचे उदाहरण पाहू. गुणाकार करू. टोनीकडे 3 चेंडू, सोनूकडे 3 चेंडू, नंदूकडे 3 चेंडू, असे चौघांच्याकडे 3 3 चेंडू आहेत. 3 अधिक 3 अधिक 3 अधिक 3 सलमाकडे धरून 4 वेळा 3 3 चेंडू म्हणजे 4 त्रिकम 12. 4 वेळा 3 घेऊन केलेली बेरीज म्हणजे 3ची 4 पट. 3 चौक 12, 3 गुणिले 4 बरोबर 12, 3 चौक 12. याप्रमाणे पुढील उदाहरणातील चौकटी पूर्ण करा. प्रत्येक टोपलीत 6 आंबे तर 3 टोपल्यामधील आंबे किती? 6 6 आंबे प्रत्येक टोपलीत आहेत. 6 अधिक 6 अधिक 6 3 वेळा घेतले म्हणजे 6 6ची 3 पट, जे म्हणजे 6 गुणिले 3 बरोबर 6 त्रिक 18, 6 त्रिक 18. म्हणून 3 टोपल्यामधील आंबे किती? 18. आता दुसरे उदाहरण पाहू. 3 मुलांचा एक गट याप्रमाणे 7 गट करून मुले उभी होती तर एकूण मुले किती? 7 गट करायचे आहेत. 3 मुलांचा एक गट याप्रमाणे 7 गट करायचे आहेत. मग 3ची 7 पट, 3ची 7 पट, 3 सत्ते 21, 3 गुणिले 7 बरोबर 3 सत्ते 21. अशा पद्धतीने उदाहरणे तुम्ही सोडवायचे. चित्र पहा व वरीलप्रमाणे उदाहरण तयार करून सोडवा. आता हे उदाहरण वरीलप्रमाणे सोडवून पाहू. एका मोळीमध्ये 10 ऊस आहेत. अशा 4 मोळ्या आहेत म्हणजे 10 अधिक 10 अधिक 10 अधिक 10 म्हणजेच 10ची 4 पट. 10 गुणिले 4 10 चौक 40 असे उत्तर येईल. 10 चौक 40. 10 गुणिले 4 10 चौक 40. समजलं? एका वहीची किंमत 5 रुपये, अशा 9 वह्यांची किंमत किती? 5 ही संख्या 9 वेळा घेऊन केलेली बेरीज म्हणजे 5 गुणिले 9, 5 नवे 45. म्हणून 9 वह्यांची किंमत 45 रुपये. ताई म्हणते पाढे म्हणजे क्रमाने केलेले गुणाकारच आहेत. त्याचा उपयोग करून आपण पुढे मोठ्या संख्यांचा गुणाकार करणार आहोत. आपण 2, 3, 4, 5 आणि 10चे पाढे म्हणू आणि पुढच्या भागामध्ये त्याचा अभ्यास करू. समजलं बालमित्रांनो? आज आपण गुणाकार कसा करायचा हे अभ्यासलेले आहे. त्याचा सराव तुम्ही करायचा आहे.